फ्रेंड्स, मी Manisha Sable, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. चला तर मग आज गोबीची रेसिपी करूया. एक फुलगोबी घेतली मी पूर्ण, ती अशी बारीक बारीक तोडून घेतली, पूर्ण पूर्ण तोडली अशी पूर्ण, एक पूर्ण गोबी बारीक अशी आपण बारीक जाडी थोडी कट करून घ्यायची. 4-5 मिरच्या घ्यायच्या, एक टोमॅटो घ्यायचं, खूप मस्त लागते ही भाजी. 2 कांदे आणि गॅस चालू करायचा, कढई ठेवायची त्याच्यावर. कढई तपेपर्यंत आपण ते मिक्सरमध्ये वाटायचं आहे. गोबी, 4-5 मिरच्या, लसूण हे बारीक मिक्सरमधून कट करून घ्यायचं. हे बघा, मिक्सरमधून मस्त काढून घ्यायचं, बारीक काढायचं. खूप टेस्टी लागते ही भाजी. ज्यांना कोणा आवडत नाही हे गोबीची भाजी खाऊन बघा. 2 कांदे मी कट करून घेतले, एक टोमॅटो कट करून घेतला. हे बघा, आपली कढई तपली आता. त्याच्यामध्ये 2 पया तेल टाकूया आपण. बघा, 2 पया तेल टाकून घेतलं मी. खूप टेस्टी लागते. ज्यांना गोबी आवडत नाही ते एकदा खाऊन बघा, करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की खरंच खूप छान लागते ही भाजी. 1 चम्मच जिरे टाकले मी, ते लालसर होऊ द्यायचे मस्त जिरे. थोडी मोहरी टाकून घ्यायची, लसण अद्रकची पेस्ट टाकायची आहे त्याच्यामध्ये, पण नंतर टाकायची. एक कांदा टाकून घेतला आता पहिले, तो मस्त लालसर होऊ द्यायचा कांदा. मुलांना आपण टिफिनमध्ये देऊ शकतो, डब्यामध्ये भाजी देऊ शकतो आपण ही. ज्यांना मुलांना गोबी आवडत नाही ते गोबी तर आवडीनं खाते नाही गोबी, कारण मला पण अगोदर हे गोबी आवडायची नाही, पण माझी आई मला टिफिनमध्ये अशी गोबी द्यायला लागली तेव्हापासून मला हे गोबी खायची इच्छा नाही, तर मला बिलकुल गोबी आवडायची नाही. माझ्या मम्मीची रेसिपी आहे. एक टोमॅटो मी त्याच्यामध्ये ॲड केला आता, जे आपण बारीक कट करून घेतलेलं होतं ते. माझ्या मम्मीनं शिकवलेली रेसिपी आहे ही माझी. आता अद्रक लसूणची पेस्ट आपण 1 चम्मच याच्यामध्ये टाकून घेऊ. बघा, अद्रक लसूणची पेस्ट 1 चम्मच टाकून घेतली, कारण तेलामध्ये टाकली ते एकदम उडते अंगावर, म्हणून कांदा टमाट्यामध्ये मिक्स करायचे तेव्हाच टाकायचे. आता थोडं हळद टाकून घेऊ आपण 1 चम्मच, तुम्हाला जशी हळद आवडते तशा अनुसार. मी थोडीशी कश टाकली बघा, अर्धा चम्मचहून पण कमी आहे, कारण थोडीशी गोबी बनवायची आपल्याला.
एक चम्मच मीठ, तुम्हाला जसे चवीनुसार मीठ घ्या तुम्ही, तुम्हाला जसं आवडेल तसं चवीनुसार मीठ घ्यायचं. कोणी खारट खातं, कोणी नाही खात. त्याच्यात आता सगळं मिक्स करून घ्यायचं. मुलांना टिफिनमध्ये तर खूप बेस्ट भाजी आहे. ज्यांना गोबी आवडत नसेल ते एक बार तरी करून बघा, नक्की आवडेल हे गोबी तुम्हाला. आता सर्व बारीक मिक्स करून आता आपण हे मिक्सरमधून वाटण केलेलं ते त्याच्यामध्ये ॲड करूया. बघा, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये पूर्ण आजूबाजूला लागलेलं सर्व सर्व मिक्स करून घ्यायचं. कोण कोण अशी गोबी बनवते ते पण मला सांगा. न्यू रेसिपी आहे. बघा, आता मी सुहाना मसाला टाकते. हे बघा, थोडासा सुहाना मसाला होता माझ्याकडे, तो मी ॲड करून दिला. तुमच्याकडे कोणता पण असेल तो टाकून द्यायचा, थोडासा वेगळी चव लागते. माझ्याकडे सुहाना होता घरामध्ये, तो मी थोडा ॲड केला, जास्त नाही, थोडा ॲड केला. आता वरतून कोथिंबीर टाकायची बारीक कट करून, मस्त मिक्स करायची. मला खूप आवडते ही भाजी. म्हटलं चला आपण ब्लॉग करूया एक रेसिपीचा. बघा, एक वेळेस ट्राय करून नक्की आवडेल तुम्हाला. मला पण सांगा कमेंट करून आवडते की नाही. बघा, आता मस्त मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आता, आणि थोडं 5-10 मिनटं होऊ द्यायची आहे. आता बघते मी झाली का म्हणून. 5-10 मिनटं झाले की थोड्या थोड्या वेळाने बघायचं झाली का म्हणून. 10 मिनटं लागतील जास्तीत जास्त ती व्हायला. झाकण ठेवून द्यायची. हे बघा, झाली ती पूर्णपणे, आता ओके झाली. बघा, अशी बारीक होते. बघा, माझी रेसिपी ओके आहे. कंटाळा आला असेल, काय आलं असेल तर का 5-10 मिनटामध्ये झालेली भाजी, ज्याला भाजी करायचा कंटाळा आला, बघा किती भारी रेसिपी आहे. बघा किती छान झाली, कलर पण पहा किती मस्त आला तिला. चला तर मग माझ्या व्हिडिओला लाईक करा. चला तर मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नक्की करून बघा ही रेसिपी आवडेल.